आता आम्ही निघालोय सर्व पालखीच्या लेट, पण आम्ही नंतर सगळ्यांच्या पुढे जाणार आहे.
आम्ही निघालो आहे आटगाववरून. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर हाय गाईज, vinayak bhoir या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज आता ब्लॉग स्टार्ट करतोय.
आयडी बघ नाव
तर चाललोय शिर्डीला. सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करायला जमला नाही कारण की खूप गडबड होते. अजून पण काम चालूच आहे. हे ताडपत्री लावायची बाकी अजून.
मी बाबा
ना काय बोलतो थांबणार बाबा. आता सकाळी गेलतो, गाडी बिडी धुवून आणले.
जाम पपया मारल्या.
ए बाप्पा ना ज्या आहे ते आहे. सकाळी गेलतो गाडी धुवायला. अरे गाडी बिडी धुवायला ए 10 वाजता फोन करून सांगतात का गाडी धुवायला जायचे. आम्ही गाडीला ताडपत्रीच काढतोय.
पैसेच नाही ते पैसे.
पालखी तिकडे निघाली मधून, पण आम्ही अजून इथं ताडपत्रीच लावतो. अजून एक ठिकाण नाही, बाकी हे फोटो काढतात. अजून आम्हाला वाटतं खूप टाइम लागेल. वाजलेत पण 11. अजून मला वाटतं अर्धा तास तरी जाईल आम्हाला निघायला.
दुपारी जेवाच्या टायमाला निघू.
दुपारी एवढ्या टायमाला निघू वाटतं ना. आमचा विके येणार आहे परवा. विकेचा थोडा प्रॉब्लेम झालाय घरचा, तर विके येणार आहे परवा. तर आता तर चला आता भेटूया निघताना, तुम्हाला सांगतो कसं काय आजचा. गावाच्या लेट येणारा माणूस हेमंत. सगळी पब्लिक इथं जमले, एकच नाही माणूस येऊ. सगळ्या गावाच्या लेट येतो आधी. बॅग ठेव जरा, बाहेर ठेव. ताडपत्री बांधायला घेतले. पालखी तर निघाले आहे. तर आता आम्ही चाललोय मंदिरात, साईबाबाच्या मंदिरात पाया पडायला.
फोटो काढून बॅनरला दिला पाहिजे.
बॅग ठेवून ना आता काहीच. हा गाडी चालूच आहे. तर आता साईबाबा मंदिरात आलोय पाया पडायला. तर काय दर्शन घेतलंय आता. आणि आता कुठं जायचं घरून बोलतो आता. आता हनुमान मंदिराच्या इथे जायचं आहे ना, करणला इधर पण घ्यायचे, इधरच्या दुकानात जायचं आहे. नुसती गडबड चालू आहे आता. काय सांगू तुम्हाला, पालखी निघून आता
पालखी आमची निघून गेले, पण आज साईबाबाला माहिती आहे आमचं किती प्रेम आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे तो ऍडजस्ट करेल.
पालखी निघून आम्हाला वाटते फार वेळवली पाच पोचली असेल, तरी आम्ही इथं अजून ते करतोय. अजून आमचं काहीच नियोजन नाही अजून ठीक. तर चला आता समोर इथं विकी स्पॉट नाही काय गॉगल नाही त्याकडे. चल हा विकी स्पॉट दुकानात जायचंय. यांनी कुठं टाका टाकलाय, एवढा पलत चाललाय.
भावानी पाया पडला, चप्पल काढली, बोलतोय यावर्षी मी बिना चपलीचा राहणार आहे. बोलो ठीक आहे, तुझी इच्छा. हनुमान मंदिरात आलोय आता दर्शन घ्यायला. आईला इनर घेतले आणि आता दर्शन घेतो बजरंगबलीच्या मंदिरात. अजून इथून इकडून तिकडून गाड्याच टाकायची चालू आहे. अजून कधी कसा काय होईल. कालू किती वाजता निघणार आपण?
अरे तू पोचदार, तू पोचदार आहेस या.
अरे मग सकाळी उठायचं लवकर, त्यासाठी गाडी लवकर धुवून आणायची.
मी उठलो होतो स्वतः गाडी धुवायला गेलतो.
हा घंटा गेलता यो.
आई शपथ, किती जणांच्या ब्लॉग मध्ये आता मी तरी किती जण सांगतो.
बघा ब्लॉग स्टार्ट केला परत एकदा. नवरात्रीचा ब्लॉग अजून टाकला नाही बाईनी, काय विषय झाला काय माहित. हा
आम्हाला कोणता माणूस मला सांगा आहे इकडं.
चल घे, चल बॅगा लाव, चल पटापट पटापट.
छोटे 50 रुपये.
चला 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 लवकर चला.
ए मने आला सोडायला थांब.
फोटो नाही आता सगळ्यांचा.
काढू चल फोटो आता पुढं आई टाइम. चला
ए, मी लवकर किती वाजता आता तुला भेटायला?
निघालोय शेवटी.
हे बघ आई, आता दोन दोन काही आहेत आमच्याकडे.
वाजलेत 11:19. आता दुपारचा स्पॉट आहे आमचा आडगाव. तर आडगावला आता की जयंत असतो काय शॉर्टकट मारायची का?
अरे बदाम निघलो आम्ही तरी काय कुठे खातिवलीत आम्ही खातिवली.
चला चला, आमचे अजून चार, अजून 2-3 मेंबर आहेत, ते अजून आले नाही, ते काय भेट ते ह्यांची ते अजून तयारीच करतात.
अरे हो ना,
आता कधी येतील काय माहित.
ड्रीमलँडला ये पटकन इथे बापूच्या दुकानाजवळ.
<laughs> काय बोलतो?
याला कांद्यावर घेऊन यायला लागेल.
<laughs> बिना चपलीचा आहे म्हणजे भाऊ यावर्षी फुल जोरात आहे. बिना चपलीचा भाऊ फुल जोरात आहे यावर्षी.
चल 500ची याला बघून मग तो पपई आठवला.
<laughs>
कुठला नीरज का?
गपचूप गाडीत बसला.
कोण तो?
आता करण गाडीत नाही बसणार बोलतो.
गाडीत नाही बसणार कोण,
टेम्पोत बसणार आहे.
बसणार.
कारण गाडी चालवणार आहे.
डायरेक्ट गाडी चालवायलाच बसतो.
<laughs>
आपण बघू शकता आता आम्ही निघालोय.
आपला ब्लॉगर करण भाई बेकार आहे. काय बोलतो करण, काय अपेक्षा तुझी?
आता आम्ही निघालोय सर्व पालखीच्या लेट, पण आम्ही नंतर सगळ्यांच्या पुढे जाणार आहे, कारण की बाबाची लीला अपार आहे आमच्यावर.
लेट पण थेट.
त्याच्यामुळे आम्ही बाबा आम्हाला
फक्त एवढाच की आम्ही दुपारी स्पॉटवर जरा लेट पोहोचतो.
हा लेट पोहोचतो लेट. आजचा दिवस तुम्ही ऍडजस्ट करा आम्हाला ब्लॉग मध्ये, उद्यापासून आम्ही ट्राय करू आमच्या 100% द्यायचे.
उद्यापासून आम्ही तुम्ही बघा टॉप.
त्यात आमच्याकडे बघा, आमचं मंडळ बघा, खांद्यावर हात बिन टाकून चालतो, गार्डन गार्डन हो आहे. आणि कॅप्टन आहे आमचा, Captain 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 बोलला ना तिकडे ठीक.
आमच्यातला एकच हिरो हा का, एकच hero. Hero hero racing विसिंग बघा, गॉगल बिगल बघा कसा लावला एकदम कडक.
पैसे दे, पैसे दे.
असं नाही तुमच्या बारका आमच्याकडे दे नका टेन्शन घेऊ. ए चल ना तू पण चल, काय काम आहे तुम्हाला? चला ना तुम्ही पण मागून येता का?
हा येतो येतो पुढे.
आम्ही निघालो काका. हो काय मन? अरे पप्पा विचारतो कुठे आहेत. चला चला रे पटापट, टाइम झालाय. कोण? हो माझं पण असं वाटतंय भावा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? चला काहीच पालखी आता येत आहे. बघितलं ना आम्ही म्हणजे कव्हर करतो, असं नाही आम्ही मागत असतो, कव्हर करू आता. हे बघ अख्खी पब्लिक भेटत चालले पुढं. आपल्याला इथे भेटला आहेत मानस शेला ब्लॉगर, ते फुल पॅकिंग मध्ये आहेत. एवढे फेमस झालेत का त्यांनी फुल पॅकिंग करून ठेवले. आपण पण कधी फेमस होणार का माहित.
मी तिथे पुढे होतो, मी मागे बघितला बबू आलाय, तर त्याच्यासाठी एक शॉट द्यावा म्हणून थांबलो.
हा हा का
मग आता एक व्हिडिओ घ्यायची.
काय बोलतो मग, काय बोलणार आहेत?
काय नाही चालणार, मागच्या वर्षी सारखा तोच जल्लोष, तोच उत्साह, तोच घेऊन आम्ही आता निघतोय.
तो उत्साह फुल केल. काय तुमची पब्लिकचा कसा काय?
पब्लिक आले तुफान किती न सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
बोलले
बोला ओम साईराम.
ओम साईराम. हळूहळू पब्लिक चालते.
पप्या एक फोटो घे,
कॅप्शन मध्ये काय टाकायचं आहे?
कॅप्शन मध्ये लिहू, काय लिहू?
काय लिहिणार? ओम साईराम.
हा
शापूर मध्ये थांबलोय नाश्ता करायला, खूप भूक लागले पोरांना. वाजले 1:30. अजून काय पोहोचलोय, अजून शापूरलाच आहे. अजून तरी इथून थोडा टाइम लागेल, अर्धा तास लागेल आम्हाला जायला अजून.
इकडे दिले.
तर थोडा नाश्ता करून घेतो. चला थोडा नाश्ता वगैरे केला आणि आता आलोय ज्यूस प्यायला. कसा काय शिवाय ज्यूस? एक नंबर आहे. काय आहे? सोडा आहे काय? कुठला सोडा आहे? मोजिटो, ब्लूबेरी का?
मिलता है 20 रुपए में उधर ये इधर 20 रुपए मिलता है और बाबा किसी होटल में जाओगे तो डायरेक्ट 300 रुपया,
मोहितो. हाँ क्या इधर कितना मिल रहा है?
25 रुपये.
ऐसा क्या साले लुटते होटल वाले फिर अपन को.
नाही, इथं आपल्याला डिस्काउंट आहे ना मोठा.
डिस्काउंट आहे का तुला? घ्या चला.
हॅलो भाई, कैसा आहे? ओके का <laughs> भाईचा कसा काय?
अरे पिझ्झा मस्तच असतो भाई. जे जे फुकट ते ते पोचते.
<laughs> तर आता ज्यूस वगैरे पिऊन घेतो, भेटूया आपण असाच एन्जॉय आपल्या पालखीत. प्या आता तुम्ही ज्यूस, आम्ही चाललो आता आम्ही.
तुम्ही हलकट हलके पोटा भरून चालले.
आता पिऊन घे. आमचा स्पॉन्सर बाय दर्शन भाऊ. दर्शन भाऊ इकडे बघ जरा, इकडे बघ ना. अरे असं लाजू नको रे. <laughs> असते असते आम्ही तिघं निघालोय. थोडा आशू भाईचं थोडं काम आहे, तर ते ज्यूस पेतो बोलतो. त्यांना बोललो आम्ही पुढे निघतोय, तर अजून टाइम लागणारच आहे आम्हाला. चला ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, संध्याकाळी खूप मजा येणार आहे.
तुला काय करेल आता तिथे भेटलं तिथे रोडला.
माई तुझे वरते हा माझा.
हा आता पोहोचलो आहे दुपारच्या स्पॉटवर आटगावला. फायनली पोहोचलो आहे.
जरा आरती चालू आहे. जायला आरती चालू आहे अजून.
आत्ता आरती झाली म्हणजे आपण टायमा पोहोचलोय बरोबर.
टायमाच्या पण आधी भाई.
कसा नार आमचं ते का रे.
हा, सबसे लेट तर आ गए हम सबसे पहिले.
<laughs>
असं म्हणतात आता नाही ना.
नंतर तू एकच किंग मेकर ना आपल्यात.
पंढरी शेटफडके.
आता थोडा फ्रेश वगैरे झालोय आणि बसले सगळेजण. हे आता आपली इथं पालखी ना, आता आपल्याला भेटलाय सुमित बाय. तर आता थोडा वेळ आराम करू, मग जेवू वगैरे, मग परत प्रवासाला आपल्या सुरुवात.
नॉर्मल नॉर्मल कमी कर.
जेवायला बसलोय मस्त वरण भात, वांगा बटाटा, चणा डाळ, इकडे ताक आहे, गुलाबजामुन, पापड. रुपये भाई जेवला का? नाही जेवढेच असतील.
लय लाईन आहे.
ए जेव चल पटकन चल.
बघ ना आणलाय.
तर चला जेवण करून घेतो. कोणला तो आता जेवण वगैरे केलाय आणि आता पालखी घेतोय आता आम्ही.
तो कपडे घेतो ना तुझे.
जय. तर पालखीचा मान भेटलाय. आता पालखी घेऊन आता आम्ही निघालो आहे आटगाववरून. तर रात्रीचा स्पॉट आहे खर्डी.
चलो पब्लिक. साईराम. ए राम रे सुद्धा. तुझा जेवण वगैरे झालं का तुझा?
एकदम ओके मध्ये जेवण झालेलं आहे.
मस्त का? तर निघालोय आता, चला जाऊया. साई बाबा की. हा आहे भावेश काढले, एक्झाम नाही सोडून आलाय पण बोलतो पालखी करणारच. तर आता पोहोचलोय आम्ही आडगाव. आडगावच्याहून पुढे आहे थोडा. आडगावला तर होतो दुपारी, थोडा पुढे आहे. आडगावचीच एरिया आहे एवढी. चालले पब्लिक असते असते. माणस बाय जास्तीच पेचा.
जास्ती पे
पोहोचलो आहे कदम गावला. तर इथे चायची सोय केली पोरासाठी. काही स्टॉप नाही घेतला, तसाच निघलाय. हर्षल भाऊ बोलतोय का पुढे जाऊन स्टॉप घेऊ. ते अजून खूप मागे आहेत, 1-2 किलोमीटर मागे आहेत. तर आता आम्ही पुढेच थांबू त्यांची वाट बघत. तर अजून आपल्याला किती टाइम लागेल इथून पोहोचायला? आपल्या कुठे आहे बोलतो पाचटाला किती टाइम लागेल तुझा?
पाच सहा अर्धा तास.
अर्धा तास. तर आता बघू किती टाइम लागतोय. चला पोहोचलोय आता मागचा प्रकल्पाच्या इथे. 6 वाजत आलेत. हर्षल भाऊ आणि मीच आहे, आमची दुसरी आखी पब्लिक मागे आहे. आज त्यांची वाट बघत आम्ही थांबणार इथे. तर आता जरा जाऊन फ्रेश वगैरे होतो. खूप दमले आता तर, कारण की नॉन स्टॉप आलंय. दुपारच्या स्पॉटपासून तर आता इथपासून नॉन स्टॉप चालू झालंय. तर आता जरा कसं झालंय, तर आता जरा काहीतरी खातो वगैरे. तर चला गाईज, इथं थांबलेलो तर अजून आमची पब्लिक येत नाही. अजून एक तास झाला थांबलो तरी अजून पब्लिक येत नाही. कधी पब्लिक येते याची वाट बघतोय. बघू अजून किती वेळात येते.
तर मी काय
आता हेमंत जे दोन शब्द ऐकवणार आहे आणि आदू लोणे, ते कृपया तुम्ही ऐकून घ्यावे.
बरं
कृपया ऐका, पूर्ण शब्द ऐका. तुला आपले मागे राहिलेले साथीदार आपले, त्यांच्याबद्दल काय बोलायचा? ए, माईकला हात नको लावू, चल बोल. माईक तोड.
ते त्यांची एनर्जी संपलेली आहे, पॉवर त्यांची पूर्ण लो झालेला आहे.
काय तू दाखवू नको ना, आपल्याकडे आहे, दाखवू नको,
लायटर लायटर
<laughs>
दाखवू नको, आपल्याकडे आहे. असं नको बोलू, अपशब्द नको ना वापरू.
ते आलेलं आहे, तर आम्ही जास्त काही त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. तिथं वाद होईल आणि
ऐकला तर त्यांनी जर ऐकला तर आमची वाट लागेल आणि पुढचा प्रवास आमचा दुःखात जाईल.
आणि इथे
इथून स्टॉप करायला लागेल पुढचा प्रवास.
त्याच्यामुळे आम्हाला सगळा स्टॉप करायला लागेल. आणि सुजित बेरे, भावेश कंठे, विकी लोणे, अरे रे बंद नको ना करू येड्या. सुजित बेरे यांचा सहर्ष स्वागत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
स्वागत स्वागत स्वागत. वा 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 वा
भावेश घंटे उर्फ वाघ,
काय केलं तू? पुढे येऊन केला काय?
करण विष्णू पाटील.
हा आराम का आराम?
आराम.
कसं आहे आपला? तर तुझा दोन शब्द बोलून टाक, काय ते कसं वाटतं विनायक बद्दल दोन शब्द बोल.
आज होतो आज इच्छा ते बोलायला.
चला टाइम किती आलाय?
ए बाईक ते हे पण बोल ना हो. झाला ना, संपला ना आता.
हॅलो
बंद झाला माईक, चालू का नाही इथून? अरे गाडलं बोलवलं जणू साईन, केली त्यान आज्ञा मला मी निघालो. माझ्या साईना बेटा तुम्ही येता का?
आता पुढचा सॉंग साईराम.
कुठला आहे? <laughs> साईराम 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 साईराम, जय साई, ओम साई. नायक राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय
श्री सच्चिदानंद सद्गुरु
साई बाबा की
जय. अरे त्या स्पीकर पेक्षा आपला आवाज मोठा वाटतो आता.
हो ना रे, आवाज येत नाही.
शिर्डीवाले
साई बाबा आया हूँ तेरे दर पे सवारी, वारे
दर पे सवारी बाबा, दर पे सवारी.
ओ बाबा शिर्डी वाले साई बाबा आया हूँ तेरे दर पे सवाली.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की.
नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय जय जय.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, पालखीत मिरवीन.
खांद्यावर घेईन पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, पायी चालत नेलया सता सबुरीवाल्यान, पायी चालत नेलया स्वतः सबुरीवाल्यान.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. सदा सबरी वाल्यान साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.
साई तुझ्या दर्शनाची आन, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन,
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा. अरे बॅकग्राऊंड म्युझिक द्या थोडाफार आम्हाला.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड.
आले पायाला ते फोड,
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड.
आले पायाला ते फोड,
तुझ्या शिर्डी वाटेत फोड लागत ते गोड. तुझ्या शिर्डी वाटेत फोड लागत ते गोड. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत येईना.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथ महाराज की जय. फायनली रात्रीच्या स्पॉटवर पोहोचलो आहे, खर्डी येथे टुलिप हॉटेलच्या साईडला. हे इथे वर जायचं इकडं, तर इकडून. तर आता जातो मस्त की फ्रेश वगैरे होतो. मोबाईलला खूप चार्जिंग कमी आहे, कधी ऑन ऑफ होईल. तर फ्रेश वगैरे होतो, मग जेवण वगैरे करणार, तिथपर मोबाईल चार्ज करतो. तर चला भेटूया नंतर. तर मस्त की आता फ्रेश वगैरे झालंय ना, आता घातले रात्री सँडो ना, आपली पब्लिक आले पूर्ण. हा बघा सुन्या हो, सुन्या हो ना, खूप ऊन आहे. हा बघा, तू पण ब्लॉग चालू कर. नीरज कसं काय?
व्यवस्थित आहे.
जेवायला बसले, वरण भात आहे, फ्लावर मटर पनीरची भाजी, दाल अशी ओतले का बोलून पाहिजे कालो काय असं काय काम केलं तू?
अरे गाणं
ते बघ असं असं हे असे बोलतात तर काय सांगायचं तुम्ही यांना, तुम्हाला काय बोलूच नाही शकत ना. याला बुंदी दिले पण याला बुंदी नाही दिली. बुंदी ती कशाच खाऊन आला का?
अरे त्याने घेतली, मी नाही घेतली.
का नाही घेतली तुम्ही?
ही भाजी आमची आम्ही घेतली.
असं आहे का?
गाण्याला बोललो रिटर्न काय टाकलं तर तगड थोडे.
रस्ता रस्ता झाला का? चला तर चला जेवण करून घेतो, मग आता रात्रीची मजा काय असेल ती.
शाबास शाबास संकेत, संकेत तू खरा कार्यकर्ता आहे. संकेतने आम्हाला पाणी वाटलं.
गाईच मस्त की जेवण वगैरे केलाय, आता झोपून घेतो, सकाळी उठायचं आहे परत.
गाईज ओ गाईज
हा बघा मिठा ऑरेंजवाला नीरज पपई
झाला या बोलला तुला चालला का रे?
पिल्लू वासिंद चॉकलेट बॉय एकच. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि काय बोलता काय नाही का झोपू का
हो ऐका ना, ओ मामा
एक केसाना कलर कसा दिलाय मग भावाने?
आता? तर चला ब्लॉग आता
ए
अरे त्या जाऊ दे,
एंड करतोय.
जॉय पाटील बघा ना, जॉय पाटील, जॉय पाटील, जॉय पाटील, जॉय पाटील.
कलर दाखव केसाना. सस्ता वाला जॉय पाटील.
रस्ता
माझ्या थोडं ठेवा ना तुम्ही. त्याच्यासाठी सगळा का पता
चला ब्लॉग एंड करतोय.
ए त्याला दाखव रे, त्याला दाखव.
तू पण आहे का?
नाही ना,
ए नको रे, थांब बापू जरा.
काय बोलतोय याचं काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही तुझं झोप.
काय म्हणणं आहे? झोपू का मी? ठीक आहे चला,
अरे ऐक ना, आप्पा बोलतो बघ.
नको आता आपण पकडून नाही घेत. तर ब्लॉग इथंच एंड करत आहे. तुम्हाला कसं वाटला नक्कीच.
हे थांब ना, त्या भाऊचा मोबाईल. ए मला घे ना, एंड करत आहे म्हणजे काय.
बाईदा, हा बाईदा काय बोलणार? Good night, Sairam.
Good night, Om Sairam.
हो साईराम.
काय झोपा.
चलो कल सुबह मिलते हैं गाइस.
अभी कल मिलते हैं हम नए पिक्चर में.
तर आपले रोज दररोज 7 दिवस 7 ब्लॉग येणार कंटिन्यू. तुम्ही रोज बघा ब्लॉग, रोज 12 वाजता तरी पडेल, जसा नेटवर्क असेल तसा, कारण की काही काही ठिकाणी नेटवर्क नाही रात्री.
बडबडते ते अजून काय बडबडते.
तर चला.